सर्व ताईंना आणि दादांना हा व्हिडिओ बघून वाटत असेल आज दादा असा काय व्हिडिओ दाखवतोय, म्हणजे आज वेगळाच कॅटेगरीतला व्हिडिओ बनवतोय. पर क- मी आलतो इकडं आमच्या अ, भाऊजींकडे. कोणी भाऊजी म्हणतं, कोणी दाजी म्हणतं. तर इकडं आलतो मी, माझी भाची ते आहेत ना त्यांच्याकडं. तर तो माझा अ, पलीकडला जो तोडतोय तो आहे भाऊजी आणि अलीकडला आहे तो माझ्या अ, माझा जावई म्हणायचा, <laughs> म्हणजे भाचीचा नवरा आहे. इकडं भाचा तोडतोय. तुम्हाला आश्चर्यजनक गोष्ट दाखवायचं म्हणजे हे बघा, हे आहे माझ्या भावाचा मुलगा. तो शाळेत आहे. अं, अभि तू शाळेत कितवीला आहे रे? सातवीचा आहे बर का. सातवीचा असून ऊस कसा तोडायलाय बघा, सगळ्याच्या पुढं पात आहे त्याची. बघा कसा बिळकांडी पाडली आहे त्यानं ऊसाची. तर अं, हे बघून अं, मला मला नाही होत बरं का हे असले काम. ऊसाचं ऊस तोडणीचं काम मी नाही करायला कधीच. मी आपली दुसरी काय पण करत असतोय. पण पोरगा असा ऊस तोडायलाय ते बघून मलाच नवल वाटायला लागलं. मी तर बसलोय तर अं, म्हटलं काढावा एक छोटासा व्हिडिओ की दाखवावी एक गरिबाची मेहनत कशी असते बा शेतात ऊस तोडीसाठी. त्यामुळं काढतोय मी. अं, तर हा माझ्या सख्या भावाचा मुलगा आहे, माझ्यापेक्षा मोठ्याचा. आणि अं, तोडायला लागलाय तो दना दना. असं दिसत असेल व्यवस्थित. ऊस पण बघितला का केवढा मोठा आहे, त्याच्या हाईटपेक्षा डबल तिबल मोठा, तरी पण त्याचा हात कसं चालायलाय ऊस तोडी. आणि मागच्या वेळेस याचाच एक व्हिडिओ आणि याच्यापेक्षा एक लहान आहे दुसरा दत्ता म्हणून, या दोघांचा एक व्हिडिओ आहे बघा, तो ज्वारी काढतानाचा, तो तर सर्वांनी पाहिलायच. मग त्यावेळेस पण तुम्ही यांची मेहनत पाहिलीच, ज्वारी कसं काढत होते फास्टमध्ये, आणि हे आता ऊस पण कसं तोडत्यात. आणि इकडं माझा भाचा तोडायलाय. गोविंद शेठ थोडा जल्दी जल्दी रे गोविंद शेठ. <laughs> तोडावं लागतंय. क- कसं असतंय आता काही जण म्हणतात पैसे घेतात ना मग तोडावं, पैसे घेताना गोड वाटतंय आणि मग नंतर तोडताना काय होतंय असं वाटतंय मग आपल्याला. पण कोणावरती कशी वेळ आलेली असते त्यामुळेच त्यांनी पैसे घेतलेले असतात. आता समजा कोणाचं लग्न असतंय किंवा कोणाला मोठा दवाखान्याचा काही प्रॉब्लेम आला, मेडिकल इश्यू असला, त्यावेळेस पैसे घेतात. म्हणजे हे एका झुटीनं पैसे येतात. या कामात काय आपल्याला एका दिवसात सहाशे सातशे रुपये पण एका अं, गड्याला किंवा बाईला हाजरी पडत नसते. यात ब- जास्तीत जास्त तीनशे चारशे रुपयेच पगार भेटतोय दिवसाचा, परंतु तो लाख दीड लाख असं उचल घेतलेले असतात ना एकदम. ही माझ्या भाच्याची बायको आहे, तर ती आता मोळ्या बांधायली त्याच्या माग आणि तो तोडायला आहे. न दोघाच्या अं, तीन काकऱ्या पकडत्यात, म्हणजे तीन अशा, तो दोन तोडायला लागलाय तिकडं. आणि आमच्या सुनबाईची एक पात राहिली इकडं माग, हे मधी दिसते ती. मग तिला पण तो तोडायला मदत करू लागणार नंतर. मग ती अशी बांधते बघा, थांबा ते तुम्हाला दाखवतो कसं बांधायच्या मोळ्या.
मी पण गेल्या वर्षी केलंय बरं का काम, ते तुम्ही याला व्हिडिओ वगैरे पाहिलेच असतील, परंतु मला यांच्यासारखं हे असं नाही आहेत. यांनी घरदार सोडून इकडंच मुक्कामी राहत्यात. आणि माझं कसं, मी घरून येणं जाणं करायचो ना. बघितलं ना तुम्ही किती फास्ट मुळी बांधली तिनं, धनमणी बांधून दोन तीन मुळ्या मला बोलूपर्यंत बांधून पण परत निघाली. हे असं काम असतंय कष्टाचं, खूप कष्टाचं आहे. पैसा वाटतंय तुम्हाला मोप की घेत्यात दोन तीन लाख आणि हे ते, परंतु टाइम पडलेला असतोय त्यामुळं घेत असतात, बाकी काय नसतोय. कोणी हाऊस म्हणून पैसा घेऊन उधळलेला नसतोय. आता एखादा असतोय बेवडा म्हणा, त्यानं उधळलेली बी असतात, परंतु मग ते फेडायला तर बाईला पण यावंच लागतंय ना, आणि तिथं कष्ट तर करावंच लागतंय. मग तो पिऊन जो काही पैसा उधळला असतोय बाबा नशात बेवड्यानं, मग इथं आठवण येतात बरोबर, बाबा मी उधळलो बराबर, पण इथं तोडताना आईचं दुधाची आठवण होत्या, तसलं काम आहे. बघितलं ना. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे आबीची वाटली मला, कारण तोडतोय किती फास्ट तो. बघा आत्ताच्या आत्ता इथपर्यंत पुढे गेला तो. असा तोडत राहा. <laughs> आमच्या समाजात देखील खूप लोक आता सुशिक्षित झालेत, काही मोठमोठ्या पदांवरती नोकरी वगैरे करत आहेत. काय नाही, असं काय नाही, परंतु काही जण राहत्यात गरिबीत आमच्यासारखी. आणि लागली बघा गोविंदची पात, झालं समोर ते दिसलं उजेड. तो पु-, पड-, पुढचा जो प्लॉट आहे तो वेगळा आहे, त्याच्या समोर जो आता उजेड दिसतोय ना तिथपर्यंतच तोडायचंय. बघा आमच्या सुनानं किती फास्ट मोळ्या बांधल्या तिनं, मी बसल्यापासून दीडशे दोनशे तर मोळ्या बांधल्या असतील आता. फास्ट एवढे तिचा हात चालू आहे, केव्हापासून तिकडं लांब जाऊन बांधून आलेत तिनं. तर चला बघ कसा वाटला काय नाही, सर्वांनीच कमेंट टाका आबीसाठी कसा तोडत होता ऊस तो. दना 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 जाऊ दे एक आपलं बारकं लेकरू म्हणून त्याच्यासाठी सर्वांनीच कमेंट टाका बरं काय. आणि बघू आमच्या, आम्ही तुमच्या कमेंटची वाट. ह्या म्हणत्यात, यालाच म्हणत्यात गोड ऊसाची कडू कहाणी. हे कडूच कहाणी आहे ना हो. लहान लहान लेकरं असत्यात, खूप गारवा असतोय, थंडी मुलकाची असते सकाळ सकाळी, लेकरं आहे ती संगच, हे इकडंच राहत्यात, घरी नाही येत, इथंच राहत असत्यात. मी आलो इकडे यांना भेटण्यासाठी. इकडं भाची, भा-, आमचे भाऊजी, माझा एक भाऊ पण आहे, तो नाही आहे आता इथं, तो गेलाय सोलापूरला, त्यामुळं, अं, त्याला पण दाखवलं असतं, पण तो नाही इथं. सगळे नातेवाईकच आहे तिथं. मग आलो मी, मला पण करमत नव्हतं घरी एकट्याला, आलो तो फिरत फिरत. आणि जनावरासाठी थोडासा वाडा पण न्यावा म्हटलं. वाडा म्हणजे याला म्हणतात बघा, ह्याला हा पाला, याला याला म-, म्हैस, बैल, गाय खात असतात, जनावर खात्यात याला. ऊस वगैरे काय मला नाही आवडत खायला, त्यामुळं मी काय ऊस खाल्ला पण नाही आणि खात पण नाही. म्हणजे असं नाही खाल्लाच नाही, खातोय, खाल्लाय पर आज नाही खाणार असं म्हणतोय.
आणि तोडा मग गोविंद शेठ, रेखाची पात तोडू लाग, नाहीतर तुला आता एवढ्या मोळ्या बांधायला लाव लावलास तू तिला, आणि तू जर आता नाही तोडू लागलास संध्याकाळी उपाशी झोपावं लागतंय मग, समजलं काय?